प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास इसापनीती ही कथा आपणापुढे सादर करणार आहे. इसापनीतीच्या पुष्कळ गोष्टी आहे आणि ते त्याच्यापासून आपल्याला उपदेशसुद्धा घेण्यासारखा आहे. तर अशा दर रविवारी मी आपणापुढे एक एक इसापनीतीची गोष्ट सादर करणार आहे, ती पहा. गवळण आणि दुधाची घागर. एक गवळण होती, तिच्याकडे गाई म्हशी होत्या, मग खूप दूध निघायचं आणि ती बाजारामध्ये जायची, दूध विकायची. रोजच त्या रस्त्याने जायची यायची. त्या रस्त्याने एक शेतकरी होता, त्याच्याजवळ ती कोंबड्या होत्या, ती पण ती बघायची. रस्त्यानं सगळी माझा हाजा माझ्या शेतीवाडी बघायची आणि चालत जायची. तर एके दिवशी काय झालं, तर डोक्यावर दुधाने भरलेली घागर घेतली तिने आणि ते रस्त्याने जाऊ लागली. मग तिच्या मनात विचार सुरू झाले, आता हे दूध विकेल मी आणि मग हे पैसे मिळणार. मग त्याची काही मग तिच्या मनामध्ये अशी विचारांची योजना सुरू झाली. आणि हातात पैसे आले की मग अगोदर मी करड्या रंगाचा हिरव्या रंगाचा फ्रॉक घेईल आणि मग मी तो छान घालेल, मग मी सुंदर दिसेल. तर आणि कित्येक दिवसापासून म्हणे मी ह्या रस्त्याने ये जा करते, तर ह्या शेतकऱ्याकडे खूप कोंबड्या आहेत, तर ह्या कोंबड्या विकत घेईल आणि त्या कोंबड्याचे पांढरे पांढरे अंडे असतात, ते सुद्धा मी विकेल आणि मग खूप पैसा जमेल. असे तिच्या तिच्या मनामध्ये ती गवळण विचार करत जायची ती मुलगी आणि चालत जायची. तर स्वतःशी आणि एकदा मग कोंबडी आली की मग ती खूप असे पांढरे शुभ्र अंडे देईल आणि मग ते पांढरे पांढरे अंडे मग मी त्या पादऱ्याच्या बायकोला विकेल, मग त्यातून माझ्यासाठी नवा फ्रॉक घेईल. आणि मग तो कोणत्या रंगाचा घ्यायचा ते मी ठरवेल. आणि कोणत्या रंगाचा घ्यायचा तर हिरव्या रंगाचा खूप फ्रॉक मला आवडतो, मी हिरव्या रंगाचाच फ्रॉक घेईल. अशा प्रकारे तिच्या मनामध्ये ते विचार करू लागले. मग तिने माझ्याशी मग काय करतील म्हणे, मी सुंदर दिसेल हिरवा फ्रॉक घेतला तर, मग ते मुलं माझ्याकडे पाहतील, माझ्याकडे माझ्या मागे मागे येतील, मग मी असा भाव खाईल, मी त्यांच्याकडे पाहणारसुद्धा नाही, असे तिच्या मनामध्ये विचार चालू होते. आणि त्यांनी जर माझा पिच्छा केला, मी उगाचच नाटक करेल की तुमच्याकडे कोण पाहता रे, तुम्ही कशाला माझ्या मागे मागे येता आणि कशाला माझ्याकडे बघता, असं नाटकसुद्धा करेल म्हणे मी. आणि माझ्या मागे आले तर अभिमानानं चालेल, हे तुमच्याकडे कोण पाहणार आहे? तर अशा प्रकारे त्यांना मी उडवून लावेल. आणि तिनं काय केलं मग? उडून लावेल म्हणून असं केलं, असं उडून लावेल, असं मानाला झटका देता बरोबर ती दुधाची घागर अशी खाली पडून गेली जमिनीवर. सगळं जमिनीवर दूध दूध झालं आणि त्या काळ्या मातीचा अशी पांढरा चिखल तयार झाला दुधामुळे. तर अशा प्रकारे तिची खूप निराशा झाली आणि तो दुधाचा लोंढा मातीमध्ये वाहू लागला. रिकामी घागर उचलली आणि ती घरी आली. घरी आली अशी अंतकरण दुःखी अंतकरणाने की दुःखी अंतकरणाने ती घरी आली आणि रंगवलेल्या आपल्या दुःखी गोष्टीमुळे ती आईकडे गेली आणि आईला सगळं घडलेला इतिहास तिने बरोबर सांगितलं की आई, मी असे असे विचार मनात करून चालली होती. तर मग आईकडे परत येतात, तिनं आईने ऐकून घेतलं. मग आई तिला काय म्हणाली, अगं पोरी, दिवसा आकाशातील तारे मोजण्याचं तू स्वप्न पाहू नको. दिवसा कुठे आकाशात तारे आहे, चांदणे आहे, खूप आहे, पण आपल्याला दिवसा मोजता येतील का? नाही. तर तू माझ्या पोरी दिवसा आकाशातील तारे मोजण्याची स्वप्नही पाहू नको बाई. तात्पर्य काय? तर अंगापेक्षा बोंगाची हाव धरली की जमीनवर आदळल्याशिवाय दुसरा मार्गच नसतो. तात्पर्य काय? अंगापेक्षा बोंगाची हाव धरली, आपल्याजवळ राहिले त्याची एवढी हाव धरली की आपण जमिनीवर आदळल्याशिवाय आपला दुसरा मार्गच नसतो. तर अशा प्रकारे ही गवळण आणि दुधाची घागर मी आपल्यापुढे इसापनीतीची गोष्ट आपणापुढे सादर केली आहे. हा व्हिडिओ जरूर पहा आणि लाईक व शेअर करा.